नमस्कार, आपण पाहत आहात न्यूज अप, नजर प्रत्येक बातमीवर.
पालिका निवडणुकीला मोठा धक्का, चार नगराध्यक्ष निवडणुका रद्द, प्रक्रिया नव्याने सुरू. अहिल्यानगर जिल्ह्यासह राज्यात पालिका निवडणुकीचा प्रचार जोरात असताना शनिवार ठरला मोठ्या बदलांचा. राज्य निवडणूक आयोगाने नगराध्यक्षांसह सदस्यपदाच्या काही निवडणुकांना स्थगिती देण्याचा निर्णय घेतला आहे. जिल्ह्यातील कोपरगाव, देवळाली, नेवासा आणि पाथर्डी या चार नगरपालिकांच्या संपूर्ण निवडणूक प्रक्रिया नव्याने राबविली जाणार आहे. तसेच जिल्ह्यातील विविध ठिकाणच्या सात पालिकांतील एकूण बारा सदस्य पदांच्या जागाही रद्द करून नवीन कार्यक्रम लागू होणार आहे. पूर्वी दोन डिसेंबर रोजी मतदान होणार होते, पण काही उमेदवारांनी न्यायालयात दाखल केलेल्या अपीलमुळे अर्ज अवैध ठरणे अर्ज अवैध ठरणे, अर्ज मागे घेण्यासाठी मिळालेला कमी कालावधी, आधीच वाटप झालेली चिन्हे या कारणांमुळे आयोगाने संपूर्ण प्रक्रिया थांबविली आहे. नवीन वेळापत्रकानुसार संबंधित नगराध्यक्ष आणि सदस्य पदांसाठी उमेदवारी अर्ज मागे घेण्यापासून संपूर्ण निवडणूक प्रक्रिया पुन्हा सुरू होणार आहे. जिल्ह्यातील इतर सात नगर परिषदांमध्ये ज्या वार्ड प्रभागात केस प्रलंबित आहे तेथेही सुधारित कार्यक्रम लागू होणार आहेत. नवीन कार्यक्रम: चार डिसेंबर जिल्हाधिकारी निवडणूक कार्यक्रम जाहीर. दहा डिसेंबर अर्ज माघार घेणारी अंतिम मुदत. अकरा डिसेंबर निवडणूक चिन्ह वाटप व अंतिम यादी. वीस डिसेंबर मतदान. एकवीस डिसेंबर मतमोजणी.
अशाच विश्वासार्ह आणि अचूक बातम्यांसाठी न्यूज अप चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.